संघटनेचे संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष आदरणीय भावकर साहेब, व्यासपीठावरील सर्व समाजाची नेते मंडळी, उपस्थित पत्रकार, सोशल मीडियाचे प्रतिनिधी आणि उपस्थित बंधूंनो, आजची पत्रकार परिषदेचं आयोजन संघाने यासाठी केलेलं आहे की 2 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने कुणबी समाजावर एक घाला घातलेला आहे की जो समाज मराठा समाज प्रगत आहे, जो शैक्षणिकदृष्ट्या पुढारलेला समाज आहे, आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग असलेला समाज आहे, या समाजाला या ठिकाणी निजामकालीन हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगाने दाखले देण्याच्या दृष्टीने जो प्रयत्न केला जातोय, त्यासाठी आमचा प्रखर कुणबी समावती संघाच्या वतीने आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. कारण यापूर्वी सन्माननीय उच्च न्यायालयाने या ठिकाणी 5 मे 2021 रोजी मराठा आणि कुणबी जात एक नाही आहे आणि मराठा समाजाला OBC मध्ये मराठा समाजाचा समावेश करू नये असं उच्च न्यायालयाने देखील सांगितलेलं आहे. नगर जिल्ह्यातले देवळाली प्रवराचे बाळासाहेब रंगनाथ चव्हाण यांनी आपली जात पडताळणी पत्र जिल्हा विशेष समाज कल्याण अधिकाऱ्यांकडून मंजूर करून घेतली होती. भोले नावाचे एक ग्रस्त होते, त्यांनी याचिका औरंगाबाद खंडपीठाच्या उच्च न्यायालयात टाकली होती. औरंगाबाद खंडपीठाने स्पष्ट सांगितलं होतं की मराठा समाजाला कुणबी दाखला देणे उचित ठरणार नाही, ते तमाम कुणबी समाजाला अन्यायकारक होईल. मग बाळासाहेब चव्हाण सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टात देखील त्यांचा दावा फेटाळला. म्हणजे मराठा समाज हा OBC नाही आहे. आणि ज्यावेळी विश्वनाथ प्रताप सिंग माजी पंतप्रधान यांनी 1990ला विशेषतः BP मंडळ आयोगाच्या अंमलबजावणीचा निर्णय घेतला, तेव्हा मराठा महासंघाने आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने मंडळ आयोगाच्या विरोधात आंदोलनात्मक भूमिका घेतलेली होती. आणि तोच समाज आम्ही आता म्हणतो आम्ही देखील कुणबी आहोत. कुणबी समाज आणि मराठा समाजात जमीन आसमानचा फरक आहे. आमच्या कोकणातल्या कुणब्यांची परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. कोकणातला कुणबी हा भूमिहीन आहे, अत्यल्प भूधारक आहे, डोंगर कपारीत राहणार आहे. शेजारच्या गोवा राज्यामध्ये 2003 मध्ये कुणबी समाजाला अनुसूचित जमातीमधला दर्जा दिला. आमचा देखील कुणबी काबाड कष्ट करणारा डोंगराळ भागात जाणार आहे. आमची कुणबी भगिनी तालुक्याच्या बाजारपेठेमध्ये मोळी विकण्याचं काम करते, जांभळं, आंबे, कैरी विकण्याचं, काकडे विकण्याचं काम करते. आदिवासीप्रमाणेच कुणबी भगिनी कोकणातली आहे. आणि म्हणून आमची आज या पत्रकार परिषदेच्या रूपाने आणि 9 ऑक्टोबरच्या एल्गार मोर्चामध्ये आमची मागणी राहणार आहे की कोकणातल्या कुणबी समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा द्यावं. ब्रिटिश काळामध्ये 2 ऑक्टोबर 40 रोजी आमच्या कोकणातल्या कुणबी समाजाला इंटरमिजिएट शिष्यवृत्ती मिळाली आणि मागासलेले समाज म्हणून ब्रिटिश सरकारने, आणि ती शिष्यवृत्ती आम्हाला 40 ते 59 पर्यंत मिळालेली आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की मराठा समाजाच्या बाबतीत जे जे आयोग नेमले, न्यायमूर्ती बापट आयोग असेल, त्यानंतर शुक्रे समिती आहे, गायकवाड समिती आहे, राणे समितीने 16% मराठा आरक्षण दिलं होतं, पण सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण रद्द केलेलं आहे. म्हणजे उच्च न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने मराठ्यांचे आरक्षण जे OBC मधले होते ते रद्द केलेलं आहे. आणि म्हणून